नमस्कार मित्रांनो, लाईव्हच्या माध्यमातून सर्वांनी दर्शन घ्या. बाळूमामाच्या नावाने चांग भलं कमेंटमध्ये करा, मॅसेज करा. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावाने चांग भलं. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नवरात्रीचे जे काही मामांचे विचार होते ते सुद्धा मी सोडलेले आहेत, ते सर्वांनी जाऊन लॉंगच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघावेत आणि मामांचा आशीर्वाद घ्यावा सर्वांनी. मामांचे जे काही विचार होते ते मी माझ्या लॉंग व्हिडिओला सोडलेले आहेत. चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांना लाईव्हमध्ये माझं स्वागत आहे. तर जर कोण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. तर सर्वांनी चॅनलला जर नव जर कोण नवीन असेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हेच कमेंट करा मित्रांनो. चला चांग भलं. आणि नवरात्रीचे जे काय मी मामांचे चमत्कार होते, मामांचे व्हिडिओ होते, मामांचे विचार होते, ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोडलेले आहेत, ते सर्वांनी जाऊन पाहावेत. ठीक आहे. तर मित्रांनो, मामांच्या दरबारामध्ये आदमापूर या गावी कोण कोण जाता तुम्ही, कोण कोण मामांचं दर्शन घेण्यासाठी जाता ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकताय. कमेंटच्या माध्यमातून आपण सर्वजण चर्चा करू शकतोय. तर सर्वांनी लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हच्या माध्यमातून मी मामांचं दर्शन घेण्याचं काम करत आहे मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांना. ठीक आहे. तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, चॅनलला लाईक करा. जर कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. ठीक आहे. तर चांगलं मामांचे विचार आपण बघत आहोत. तर मामांचे विचार बघत असताना मित्रांनो, मामांची भक्ती केली पाहिजे रोजच्या रोज, मामांचे नामस्मरण केलं पाहिजे, मामांचे जप केला पाहिजे रोजच्या रोज. एकशे आठ वेळा मामांचा जप असतो, नामस्मरण मामांचं तुम्ही रोजच्या रोज करत जावा मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो प्रिय. ठीक आहे. तर चांगलं चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं, हाल सिद्धनाथाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी सोडलेले जे व्हिडिओ असतील ते सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती येण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे. तर मित्रांनो, मामाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही आता जात जावा. आठवड्यातून एकदा मामांचा उपवास असतो. रविवार हा इम्पॉर्टंट दिवस आहे, महत्त्वाचा दिवस आहे रविवार. तर रविवारी सर्वांनी मामांचा उपवास धरत जावा. मामांचे नामस्मरण तुम्ही रोजच्या रोज करत जावा माझ्या प्रिय भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. तर मामांचे कीर्तनसुद्धा तुम्ही यूट्यूबच्या चॅनलमध्ये असतात सर्वांचे, ते जाऊन तुम्ही ऐकत जावा. सर्वांना तुम्ही सपोर्ट करा. जे कोण मामांचे चॅनल असतील तर त्या सर्वांनी मामांच्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. ठीक आहे. तर सर्वांनी कमेंट करा मित्रांनो, कमेंटची तुमच्या वाट बघत आहे मी. लाईक करा चॅनलला. कमेंटच्या माध्यमातून आपण सर्वजण चर्चा करू शकतोय. चर्चासत्रामध्ये आपण जर विचार करायला गेला तर मामांचे विचार भरपूर असे चांगले आहेत, भरपूर असे जास्तच विचार आहेत मामाचे. तर तुम्हाला जे ऐकायचे असेल ते मी माझ्या लॉंगच्या व्हिडिओमध्ये सोडलेले आहेत, ते सर्वांनी जाऊन ऐकावेत मित्रांनो. ठीक आहे. तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः. असा जप तुम्ही मित्रांनो रोजच्या रोज केला तर मामा तुमच्या आयुष्यामध्ये बदल तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू घडेल, लगेच घडणार नाही. तर तुम्ही एकशे आठ वेळा मामांचा तीन ते तीन ते चार आठवडे म्हणजे कमीत कमी एक महिना तुम्ही मामांचा जप करत जावा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशाचीही अडचण येणार नाही, तुमच्या तुम्हाला हळूहळू फरक जाणवेल. ठीक आहे. तर सर्वांनी चॅनलला मित्रांनो जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चांगलं मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांगलं हेच कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून आपण चर्चा करू शकतोय.
ठीक आहे मित्रांनो, तर सर्वांनी सपोर्ट करा चॅनलला. तर तुम्ही मित्रांनो बाळूमामाचे दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावी जात असता, जर जात असताना तुम्हाला जे रस्ते रस्त्यामध्ये जे माळरान डोंगर वगैरे दिसतात त्या तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेत जावा. त्या जमिनीचं जाऊन तुम्ही स्पर्श करत जावा, कारण त्या ठिकाणी मामांचा स्पर्श झालेला आहे. मामाने तिथे त्या रानावनात त्या डोंगरामध्ये मेंढरं हिंडवलेले आहेत. मामांचा पायाचा स्पर्श झालेला आहे तिथे. तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही मुक्काम करत जावा, दर्शन घेत जावा मित्रांनो. दर्शन घेत असताना मित्रांनो तुम्ही फक्त मामांचा जप करत जावा. फक्त मामा मनात ठेवायचे, मामाशिवाय माझं कोण नाही. आणि फक्त मामांना मनातल्या मनात बोलायचं, मामा तुमच्याशिवाय आम्हाला कोण नाही किंवा मला कोण नाही, असं तुम्ही बोलत जावा मित्रांनो. काय जर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून घ्यावे. लाईव्हच्या माध्यमातून मी देण्याचं काम करत आहे. मामांचे सर्व मी लॉंग व्हिडिओ लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून मामांचे जे काही नवरात्रीचे जे काही सातवा दिवस असो, सहावा दिवशी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही हे सर्व मी माझ्या लॉंगच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोडलेले आहेत. तर ते सर्वांनी जाऊन पाहावे. ठीक आहे, जर तुम्ही व्हिडिओ बघितले तरच तुम्हाला माहिती कळणार आहे मामाच्या, लक्षात ठेवा. मामांचा जप करत जावा मित्रांनो. ठीक आहे, तर मी तुम्हाला काय सांगत आहे, तर तुम्ही जात असताना दरबारामध्ये दरबारामध्ये जात जात असताना मित्रांनो तुम्ही तुमच्या आजूबाजूला डोंगरात आदमापूरचे जे साईडला गावं आहेत, शेजारचे गावं आहेत, त्या गावामध्ये मित्रांनो तुम्ही जाऊन भेटी घेत जावा. तिथले जे वयस्कर लोक असतात मित्रांनो त्यांना विचारत जावा. मामांचे सर्व भाकी भाकी भाकणुकी सर्व तुम्हाला माहिती पडेल. ठीक आहे, तर सर्वांना हेच विनंती आहे की मामांचं तुम्ही जप करत जावा. मामांचं नामस्मरण तुमच्या डोक्यामध्ये तुमच्या मनामध्ये ठेवत जावा. मामा तुम्हाला आशीर्वाद, जगाचा मालक जगाचा राजा तुम्हाला आशीर्वाद देण्याचं काम तर करत आहेच. कारण मित्रांनो मामा हे स्वतःचा प्रपंच करायसाठी जन्माला आले नव्हते. त्यांनी स्वतःच्या प्रपंचासाठी कधीच त्यांनी विचार केलेला नाही. त्यांनी जगाचा विचार केला आहे, जगाच्या प्रपंचाचा. यासाठीच म्हणतो संत हे कोणाच्या पण पोटी जन्माला येत नाहीत. संत होते म्हणूनच आपल्याला संतती होते, म्हणून मित्रांनो आपल्याला देवांची निर्मिती कळाली. ठीक आहे, तर देव आपल्याला संतांमुळेच माहिती पडले. तर संत नसते तर मित्रांनो आपल्याला देव माहीतच पडले नसते. त्यासाठी म्हणून मी तुम्हाला सांगतो, देवाच्या अगोदर पहिले संतांना पूजलं पाहिजे, संतांची प्रार्थना केली पाहिजे, संतांचे मार्गदर्शन घेतलं पाहिजे, संतांवर विश्वास ठेवला पाहिजे. कारण संत संत आहेत म्हणून तर देवांची आता निर्मिती आहे, लक्षात ठेवा. संतांमुळे तर आपल्याला देव माहिती पडले. ठीक आहे, तरी एक महाराष्ट्रातले महान संत होऊन गेले आपल्याला श्री श्री सद्गुरू संत बाळू महाराज यांचा विचार करायचा आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी. मामांचं नामस्मरण करत जावा.
ठीक आहे मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हेच कमेंट करा. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळू मामाय नमः. चांग भलं चांग भलं चांग भलं बाळू मामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, मामाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. तर सर्वांनी मित्रांनो मामांचं दर्शन घ्या, लाईव्हच्या माध्यमातून मामांचं दर्शन घ्या. मामांचे कीर्तने, मामांचे भाकणुके ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जात जावा. मी लाँग व्हिडिओ सोडलेले आहेत. लाँग व्हिडिओच्या माध्यमातून मी मामांचं विचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच मित्रांनो, मामांचे शॉर्ट विचार शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मामांचे विचार मी सोडलेले आहेत. तर सर्वांनी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा का सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या मोबाईलच्या यूट्यूबमध्ये येईल. ठीक आहे, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. सर्वांचं जेवण झालं का? कमेंट करा मित्रांनो. चांग भलं चांग भलं चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळू मामाय नमः. मित्रांनो, जर कोणी चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपला चॅनल नवीनच आहे, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, आपल्या लक्षात ठेवा. तर सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा. जर कोण नवीन असेल त्याने सुद्धा मामांच्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. चॅनलला लाईक करा, जेणेकरून मामांची सर्व माहिती आपल्या मोबाईलमध्ये सर्वात आधी येईल. ठीक आहे, तर मित्रांनो मामाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही जात जावा.
आठवड्यातून मित्रांनो तुम्ही मामाचा वार धरत जावा, मामांच्या आमोशाला जात जावा. मित्रांनो मामांच्या पाच आमोशा असतात, तर मामांचा आमोशाला तुम्ही जात जावा. ठीक आहे, तर आमोशा तुम्ही पाच वाऱ्या करा. तुमच्या तुमच्या जीवनात तुम्हाला तुमच्या मनामध्ये शांती निर्माण होईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वांनी मामाचं पारायण वाचत जावा, मामांची रोजच्या रोज आरती म्हणत जावा. चॅनलला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. मामाची आरती, मामाचे जे काही भाकणुके असतील, मामाचे ज्या काही गोष्टी असतील, मामाचे जे काही घडलेले चमत्कार असतील ते मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोडलेले आहेत, तर ते सर्वांनी जाऊन पाहावेत. ते तुम्ही पहा, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या जीवनाचं नामस्मरण म्हणजे रुटीन ठेवत जावा. जीवनामध्ये आपल्याला काय करायचं आहे, काय घडायचं आहे, फक्त मामाचं तुम्ही अडचणीच्या टायमाला नाव घेत जावा मित्रांनो. कारण मी मामाचं नाव माझ्या अडचणीच्या टायमाला घेतलं होतं मित्रांनो, माझं जीवन सफल झालेलं आहे मामांच्या आशीर्वादाने. मामांचा आशीर्वादच एवढा मोठा आहे, मामांच्या भंडाऱ्यामध्ये ताकद एवढी मोठी आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर विश्वास असेल तर मित्रांनो मनातील गोष्टी सगळ्या होतात. फक्त देवावर विश्वास ठेवा, पंढरीशी पांडुरंगावर विश्वास ठेवा, लक्षात ठेवा. मामा म्हणतात पंढरीशी पांडुरंगाशी तुम्ही एकनिष्ठ राहा, तर तुम्ही एकनिष्ठ राहत राहा, पंढरीचा वाऱ्यापिन करत जावा मित्रांनो, तुमच्या जीवनात काही सुद्धा कमी पडणार नाही. हे मामा आपल्याला सांगत होते. मामांच्या विचाराने जर तुम्ही राहिला वागला तर तुमच्या जीवनात तुम्ही सफल होशील. तुमच्या काय अडचणी असेल, तुम्ही कुठल्या संकटामध्ये असाल तर तुम्ही फक्त मामाचं नाव घेऊन तुम्ही फक्त मनात मामा ठेवत जावा. तुमचा मामांचा हात तुमच्या पाठीवर, तुमच्या डोक्यावर शंभर टक्के राहणार, घाबरायचं काही कारण नाही. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं र बाळू मामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो बाळूमामाचे दर्शन सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून घ्या. जेवण झालं असेल तर सर्वांनी कमेंटमध्ये मला करून सांगा की बाबा हो झाले जेवण. मामाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही आदमापूर या गावी जाता का नाही, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही उत्तर देऊ शकता प्रश्नाची. मी जे प्रश्नाचे तुम्हाला उत्तर देतो आहे त्याचं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून प्रश्नाचे उत्तर, मी माझ्या प्रश्नाचं जर दिलं, मी ज्या प्रश्न विचारला त्याचं उत्तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्या. ठीक आहे, तर मित्रांनो चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं. ठीक आहे, तर सर्वांनी सपोर्ट करा.
चांग भलं मित्रांनो, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नाम तुझे देवाता. फक्त विश्वास ठेवा, विश्वासाने नामस्मरण करत जावा, लक्षात ठेवा. सर्वांनी मामांची भक्ती करा, मनापासून भक्ती करा, तुम्हाला मनापासून मामांची शक्ती माहिती पडेल.
तुम्हाला मनापासून मामाची शक्ती माहिती.
ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार.
सर्वांना
चांग भलं, चांग भलं, चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भले. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे,
मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा,
तर सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा,
चॅनलला लाईक करा.
चॅनलला लाईक करा.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांची सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांची सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं र देवाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो, बाळूमामाचे सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून दर्शन घ्यावे.
बाळूमामाचे सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून.
मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, माझे जे कोण बाळूमामाचे मित्र भक्त असतील, माझ्या चॅनलला सपोर्ट करत आहेत, त्या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. तर सर्वांनी असेच मला साथ द्या. नवीन चॅनल काढले आहे मामांचा, आणि जेवढे कितीही चॅनल असतील यूट्यूब चॅनलवर, तर बाळूमामांचे चॅनल सगळे असतील, त्या सगळ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा मित्रांनो. कारण मामांचा आपण प्रचार चांगल्या पद्धतीने करायचा आहे. मामांची माहिती आपण सांगण्याची काम करायचं आहे यूट्यूबच्या माध्यमातून सर्व देशामध्ये, सर्व या जगात. मित्रांनो, बाळूमामांना जगाचा राजा, जगाचा मालक असे संबोधले जाते, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही फक्त मामांचेच नामस्मरण जावा, मामांचा विचार करत जावा, मामांचे गुण गात जावा. यूट्यूबच्या चॅनलवरतून आम्ही तेच काम करत आहे, कारण मामांचा प्रचार चांगल्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला समजला पाहिजे मामांचा इतिहास. मामांच्या भंडाऱ्याची जी काही ताकद होती, मामांच्या जीवनात, मामांच्या आयुष्यामध्ये, मामांच्यामध्ये जी काही ताकद होती ते सर्वांना माहीत असणे गरजेचं आहे. ठीक आहे. तर जोपर्यंत तुम्ही लोक मामांचा उपासना करत नाही, मामांचे नामस्मरण करत नाही मित्रांनो, मामांच्या शक्तीची तुम्हाला माहिती पडणार नाही. हे जीवन आता मित्रांनो आत्ता सुरळीत जात आहे ते फक्त मामांच्या आशीर्वादाने. मामा जे काही सांगत होते जिवंत असताना की असं होणार तसं होणार, त्याच पद्धतीने मित्रांनो मामांचं जीवन हे जग चाललं आहे. त्यावेळेस मामांनी सांगितलं होतं, बाबा कोरोनासारखा रोग येणार, असं होणार तसं होणार, या सर्व गोष्टींची माहिती दिली होती. ठीक आहे, म्हणून मित्रांनो सांगतोय, मामांच्या भंडाऱ्यात बरं लय ताकद आहे, मामांच्या विचारामध्ये लय ताकद आहे, मामांच्या भंडाऱ्यात लय ताकद आहे. हाल सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. नाव घेतील तेवढं कमीच आहे माझ्या मामांचं. तेवढा माझा मामा ताकदीवान होता, हुशार होता, दैवी शक्ती होती त्यांच्याकडे, म्हणून सर्व महाराष्ट्रभर सर्व जगामध्ये मामाचं नाव जात होतं. ठीक आहे, तर असंच सर्वांनी मित्रांनो मामांच्या दर्शनाला सपोर्ट करा.